सिद्धार्थ नेत्रालयातर्फे सर्व हिंदू बांधवांना गुढीपाडवा व मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा. या पवित्र दिनाचे औचित्य साधून सिद्धार्थ नेत्रालय कन्नड यांनी रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित केले आहे. तरी सर्व नागरिकांनी या नेत्र तपासणी शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा ही विनंती. स्थळ: सिद्धार्थ नेत्रालय, शिक्षक पतसंस्था इमारत, पिशोर रोड, कन्नड. सिद्धार्थ नेत्रालयातर्फे सर्व हिंदू बांधवांना गुढीपाडवा व मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा. या पवित्र दिनाचे औचित्य साधून सिद्धार्थ नेत्रालय कन्नड यांनी रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी मोफत नेत्र तपासणी शिबीर आयोजित केले आहे. तरी सर्व नागरिकांनी या नेत्र तपासणी शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा ही विनंती. स्थळ: सिद्धार्थ नेत्रालय, शिक्षक पतसंस्था इमारत, पिशोर रोड, कन्नड.